तर आज तुम्हाला खमंग व कुरकुरीत मूंग डाळीचे वडे कसे करायचे ते सांगतोय. तर त्यासाठी चार ते पाच तास भिजवून घेतलेली एक कप मूग डाळ घेतलेली आहे. मिक्सरच्या वेट ग्राइंडरमध्ये कढीपत्त्याचे पानं, तीन ते चार हिरव्या मिरच्या, भिजवून घेतलेली मूग डाळ त्यातील पाणी पूर्णपणे निथळून यामध्ये घालायची आहे. लक्षात ठेवायचं, अजिबात पाणी नसायला हवं. त्यानंतर चार पाच लसूण पाकळ्या आणि कोथिंबीर घालून हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळ फिरवायचं, भरड असायला हवं. हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून त्यामध्ये दोन चमचे बेसन, जिरेपूड, चवीनुसार मीठ, आले लसूण पेस्ट, धनेपूड, मिरची पूड, हळद, जिरे आणि एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्यानुसार वडे थापून गरम तेलामध्ये तुम्हाला हे वडे तळायचे आहेत. वडे तळताना तेल गरम असायला हवं आणि मग मीडियम टू हाय फ्लेमवर खरपूस होतपर्यंत दोन्ही साईडने हे वडे तळून काढायचे. गरमागरम हे वडे खूप छान लागतात. तुम्ही कढीबरोबर सुद्धा सर्व करू शकता.